खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, सोमवारपासून पुन्हा हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. तर ही सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि हा हप्ता कोणत्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा होणार आहे या संदर्भात समोर आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याचसोबत लाडक्या ताई विचारत होत्या की ऑगस्टचा हप्ता आला तर सप्टेंबरचा हप्ता कधी येणार. तर लाडक्या ताईंनो, सप्टेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात तर तुमच्यासाठी एक जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे. त्या संदर्भात समोर सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. कोणत्या लाडक्या ताईला सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे, कोणत्या लाडक्या ताईला ऑगस्टचा हप्त्याचा मिळाला आहे आणि त्याचसोबत सोमवारपासून कोणत्या लाडक्या ताईच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. एकंदरीत तुमच्या मनातले सर्व प्रश्न आजचा जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुमच्या मनातले सर्व प्रश्न एका झटक्यात सुटून जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. आणि आपल्या चॅनलवरची माहिती जी असते ती शंभर टक्के खरी असते, कारण अकरा सप्टेंबरला लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे आल्याचा सर्वात पहिला व्हिडिओ हा आपणच टाकला होता. त्यामुळे आपला व्हिडिओ हा बुलेट ट्रेन सारखा फास्ट असतो. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात, जे महत्त्वपूर्ण माहिती येत असते ती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. ऑगस्टच्या हप्त्याची ज्या महिला वाट पाहत होत्या तर त्यांच्या खात्यावर अकरा सप्टेंबर पासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते, तर त्यांनी मला कमेंट केली होती की आम्ही ऑगस्ट हप्त्यात पात्र असून सुद्धा आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नेहमीच लाडकी बहीण योजनेच्या वितरणाची जी प्रोसेस आहे ते दर महिन्यालाच आपण पाहतो की दोन ते तीन दिवसाच्या फरकाने लाडक्या बहिणीच्या खात्यात ते पैसे जमा होत असतात. तर लाडक्या ताईंनो, ऑगस्ट हप्त्याच्या वितरणाची जी प्रोसेस आहे पाच दिवस सुरू राहणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, अकरा तारखेला वाटप झाला, त्यानंतर बारा तारखेला वाटप झाला आणि त्यानंतर तेरा तारखेला सुद्धा लाडक्या ताईंच्या खात्यात वाटप झालेला आहे. आणि जवळपास दोन कोटी महिलांच्या खात्यावर हा वाटप झालेला आहे अशी माहिती महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाकडून येत आहे. तर ऑगस्टचा हप्ता जो आहे तो पुन्हा वाटपाला सुरुवात होणार आहे सोमवारपासून, कारण आज आज जो आहे तो रविवार आहे, त्यामुळे सोमवारपासून पुन्हा वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि ज्या महिलांच्या खात्यावर अकरा तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत पैसे जमा झाले नसतील त्यांना रविवारी सुद्धा जमा होणार नाही, रविवार असल्याच्याने, सुट्टीचा दिवस असल्याच्याने. आणि त्यानंतर सोमवारपासून पुन्हा वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील त्यानंतर आता चाळीस ते पन्नास लाख महिला शिल्लक राहिलेल्या आहे, त्यांच्या खात्यावर सोमवारपासून पुन्हा वितरणाला सुरुवात होणार आहे. आणि ज्या महिला शिल्लक असतील त्या सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे की उद्या सोमवारपासून हे वाटपाला पुन्हा सुरुवात होणार आहे आणि ज्या लाडक्या ताईंना पैसे मिळाले नसतील अकरा तारखेपासून तर त्यांच्या खात्यावर सोमवारी पूर्ण वाटप होणार आहे. त्यानंतर काही लाडक्या ताई कमेंट करून विचारत होत्या की आम्ही जून जुलै महिन्यापासून वाट पाहत आहोत आणि आमच्या निकषाची सुद्धा तपासणी झाली आहे, तर अजूनपर्यंत आम्हाला हप्ता आलेला नाही. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तुमच्या निकषाची तपासणी जरी झाली असेल तर बऱ्याच जिल्ह्याची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही आणि जोपर्यंत सर्व जिल्ह्याची यादी ही कंप्लीट होऊन निकषाची तपासणी पूर्ण होऊन महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाकडे त्याची यादी पाठवल्या जात नाही तोपर्यंत तुम्हाला काही या लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंटमध्ये मला सपोर्ट करा, सपोर्ट असं लिहा, कारण मी स्वतः अशी विनंती वरिष्ठाकडे करणार आहो की ज्या लाडक्या बहिणींच्या निकषाची तपासणी झाली असेल त्यांना तरी योजनेचा लाभ द्या आणि बाकीच्या ज्या महिला असतील त्यांना त्यांच्या निकषाची तपासणी झाल्यावर पैसे द्या. तर तुम्ही मला सहमत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही, त्याचसोबत सपोर्ट लिहायला विसरायचं नाही. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, निकषाची तपासणी ही पूर्णपणे झालेली नसल्याची एक माहिती समोर येत आहे. याचं कारण असं की आतापर्यंत ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्या भरपूर अपात्र झालेल्या आहेत. सव्वीस लाख महिला ह्या जून महिन्यात अपात्र झाल्या होत्या. त्यानंतर जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच महिला अपात्र झाल्या होत्या. बऱ्याच मोठ्या संख्येने ह्या महिला अपात्र झाल्या आहे आणि त्यांचे निकष तपासणीचे काम काही सोपे नाही, कारण एवढ्या महिलांच्या निकषाची तपासणी करणे फार कठीण असते. आणि त्यानंतर गावच्या लेवलला तपासणी होते, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला आणि त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट असतात, ज्या महिला पात्र असतील, ज्या महिला अपात्र असतील, ज्या महिला पात्र असतील त्यांची जे यादी तयार करून महिला व बालविकास मंत्रालयाकडे पाठवावी लागते आणि त्यानंतर ती यादी महिला व बालविकास मंत्रालयात अपडेट होऊन लाडकी बहीण या योजनेत अपडेट करावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला चिंता करायचं कारण नाही, ज्या महिला पात्र असतील त्यांच्या खात्यावर नक्कीच लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आता की सप्टेंबरचा हप्ता कोणत्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळाला होता त्याच महिलांच्या खात्यावर आता सप्टेंबरचे पैसे जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ज्या लाडक्या ताईला ऑगस्टमध्ये पैसे मिळाले असतील तर त्या लाडक्या ताईंचा आता लाईन क्लिअर आहे, त्यांना निष्काळजीपणे सप्टेंबरचा हप्ता नवरात्र उत्सवाच्या दरम्यान येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. या अगोदर ऑगस्ट महिन्यातच अशी चर्चा झाली होती की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रितरित्या तीन हजार रुपये मिळेल, कारण ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाला होता. अशी प्रसारमाध्यमांवर सुद्धा बातम्या प्रसारित केल्या जात होत्या की ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे लाडक्या ताईंना तीन हजार रुपये दिला जाणार आहे.
पण सप्टेंबरचा हप्ता जमा न होता ऑगस्टचा जी आर जमा झाला आणि फक्त ऑगस्टचे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे लाडक्या ताई थोड्याफार नाराज झाल्या होत्या सरकारविरुद्ध. तर त्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने पंधरावा हप्ता त्यांच्या खात्यावर याच महिन्यात जमा करण्याचा निश्चय केलेला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, तुमच्या तुम्हाला खुश करण्यासाठी, तुमची नाराजी दूर करण्यासाठी तुमच्या खात्यावर जो पंधरावा हप्ता आहे, जो सप्टेंबरचा हप्ता आहे, तो सप्टेंबरमध्येच मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि आपल्या चॅनलवरच्या माहिती हे शंभर टक्के खरी असते. तुम्हाला माहीतच आहे, अकरा तारखेला ज्यावेळेस दुपारी लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाले होते त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळाला होता. त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या महिलांच्या खात्यावर जून जुलै महिन्यापासून पैसे जमा झाले नव्हते तर त्या महिलांना कधी पैसे मिळण्याची शक्यता आहे अशी एक कमेंट आली होती. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता एकत्रितपणे सप्टेंबर महिन्यात पैसे मिळण्याची शक्यता आहे, कारण तुमच्या निकषाची जी तपासणी आहे ती जवळपास पूर्णत्वास आलेली आहे आणि आता जेमतेम पूर्णच होणार आहे. त्याची यादी सुद्धा तयार झालेली आहे आणि ती यादी आता लाडकी बहीण योजनेत महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे पाठवली जाईल. तिथून ती यादी अपडेट होईल लाडकी बहीण योजनेमध्ये आणि तुम्हाला एकत्रितपणे सहा हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि हे पैसे तुम्हाला माहीतच आहे, आता समोर दिवाळी आहे आणि सप्टेंबर महिन्यात दिवाळीच्या जवळपास दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुमच्यासाठी तर सर्वात आनंदाची गोष्ट आहे. ज्या महिला पात्र असतील त्यांना आता सप्टेंबर महिन्यात हे पैसे मिळण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्याचे सुद्धा पैसे आले नाही तर त्यांच्यासाठी सरकारने एक सूचना जारी केलेली आहे. ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळाले नसतील तर त्या महिलांनी बँकेत जाऊन आपलं खातं चालू आहे का ते चेक करायचं आहे. त्यानंतर के वाय सी करायची आहे आणि आपला आधार कार्ड आपल्या बँकेशी, आपल्या बँक खात्याशी अपडेट करायची सांगितलेलं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा बँकेशी लिंक करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो हप्ता येत असतो त्याचा मेसेज तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला जाग्यावरच समजेल की तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहे काय. तर ज्या बऱ्याच महिलांना के वाय सी न केल्या कारणाने, त्यांचं खाते पुस्तक बंद असल्या कारणाने त्यांना लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट हप्त्याचा लाभ मिळालेला नाही, तर त्यांनी के वाय सी करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर पाहून घ्या आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्टचे पैसे जवळपास दोन कोटी महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. आता उरलेल्या ज्या काही महिला असतील चाळीस पन्नास लाख, तर त्यांच्या खात्यावर उद्या सोमवारला ही पैसे टाकण्याची प्रोसेस सकाळीच दहा वाजतापासून सुरू होणार आहे आणि उरलेल्या ज्या महिला असतील त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता कधी मिळेल, तर सप्टेंबरचा हप्ता तर सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या दरम्यान मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी शंभर टक्के खरे व्हिडिओ टाकले जात असतात.
त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात, जे नवनवीन माहिती जी माहिती येत असते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सर्व माता भगिनींना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.